हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला व्हिडिओ बघून कळालंच असेल की काय चालू आहे आज व्हिडिओमध्ये. बघताय इतक्या सगळ्या आम्ही कुरवड्या घातलेल्या आहेत, पापड्या केलेल्या आहेत. बघा आमचं तर उन्हाळं काम सगळं सुरू झालेलं आहे. मस्त आता कुरवड्या झालेल्या आहेत, पापड्या पण इथे चालू आहेत. आता आमचं राहिलं फक्त ते म्हणजे वेपर्स, तेच एक मेन जास्त लागतात, त्यामुळे ते उशिराच करायचं ठरवलं आहेत आम्ही. म्हणजे नंतर बटाटे येतात जास्त, आत्ता थोडेसे खराब असतात, त्यामुळे आमचं नंतर करायचं ठरलं आहे. बट इथे बघताय पापड्या पण इतक्या घातल्यात. ह्या कुरवड्या काय आमच्या नाही आहेत साडीवरच्या, त्या दुसऱ्याच्या शेजारच्यांच्या आहेत. सो मग आम्ही पण आजच घातलेले आहेत. हे बघताय मेन कापडावरच्या आमच्या कुरवड्यात किती मस्त झालेल्या आहेत कुरवड्या. आमचं पहिलं एक आदान घालून झालेलं आहे, हे दुसरी वेळेस केलेले आहेत आम्ही कुरवड्या. बघताय किती मस्त उचलतायत त्या कुरवड्या, म्हणजे चीक पण छान शिजला आहे. जेव्हा कुरवडी अशी अलगद उचलते तेव्हा चीक शिजलेला असतो असं मम्मी म्हणते. तर बघा किती मस्त त्याच्या तारा आलेल्या आहेत कुरवडीच्या, किती भारी, म्हणजे एकदम साफ तार आलेली आहे कुरवडीची आणि पटकन उचलत आहे कुरवडी, जराही एफर्ट्स नाही घेते, एकदम छान तार आलेत आणि पांढऱ्या शुपट आमच्या कुरवड्या झालेल्या आहेत. बघितलंच आता तुम्ही किती मस्त पांढरा शुपट कलर आलेला आहे आमच्या कुरवड्यांना. पहिल्या पण अशाच झालेल्या आहेत, पहिल्या खूप म्हणजे पहिल्या पण मस्त झाले, फक्त तारा त्याच्या नीट आल्या नाहीत. बट यावेळेसच्या तारा पण एकदम साफ आल्या आहेत आणि कुरवड्या पण मस्त पांढऱ्या झालेल्या आहेत. बघा किती ऊन झालं आहे, तरी भर उन्हात इतकं मम्मी पापड्या घालते. ह्या ना तांदळाच्या पापड्या केलेल्या आहेत, तांदूळ आणि चीक हे मिक्स आहे त्याच्यात, असं हे पापड्या केलेल्या आहेत. ॲक्च्युली मी तुम्हाला हटताना म्हणजे कुरवड्याचं हटताना कुरवड्याचं घालताना सगळं दाखवणार होते, बट कसं कुरवड्या घालताना आमच्या इथे खूप बायका असतात, म्हणजे येतात एकमेकींना मदत करण्यासाठी. सो कोणाला आवडतं व्हिडिओमध्ये आलेलं, कोणाला आवडत नाही, त्यामुळे मी काहीच व्हिडिओ केलेला नाही. बट नंतर मम्मी आणि मी होतो, त्यामुळे मग मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बघा आता मस्त कुरवड्या झालेल्या आहेत, सगळ्या घातलेल्या पण आहेत, झालेल्या आहेत. पापड पण पळी पापड घातले होते, सो ते सुद्धा व्यवस्थित आमचे झालेले आहेत आता छान. आणि आम्ही पापड जे आहेत ते आम्ही घातलेले आहेत धोत्रावर, कारण ना एकतर आमचं ते पातळ झालं होतं आणि वरून जर मेन कापडावर घातलं असतं आम्ही तर ते एकदम वडून बसलं असतं, त्यामुळे धोत्रावरचा कपडा सुती असतो, सो त्याच्यावर तिथल्या तिथंच ते पापड थांबतं, सो मग ते चांगलं होतं तिथल्या तिथं, त्यामुळे मग आम्ही धोत्रावर घातलं होतं, नाहीतर मेन कापडवरच घालणार होतो. बट असो, तर बघताय कुरवड्या आमच्या सकाळच्या ज्या होत्या त्या वाळलेल्या आहेत, बघा किती मस्त वाळल्यात. सो आता ते आम्ही ठेवतो आहे. सॉरी, ह्या त्या कुरवड्या नाहीत जे मी तुम्हाला मगाशी बोलले, पहिलं आदान आम्ही घातलं होतं त्या कुरवड्या आहेत या सगळ्या. तर बघा, या ज्या कुरवड्या आहेत त्या 220 कुरवड्या आहेत. म्हणजे पहिलं आदन जे आमचं होतं ते 6 किलो घातलं होतं आम्ही, 6 किलो गहू घातले होते. सो 6 किलो गव्हाच्या आमच्या 220 कुरवड्या झाल्या आहेत. आणि त्यानंतर जे मी आज तुम्हाला पांढऱ्या शुभ्र कुरवड्या दाखवल्या होत्या सकाळी टेरेसवर, सो ते होतं 5 किलो गहूचे भिजू घातलं होतं आणि त्याच्या कुरवड्या झाल्या आहेत 170. तर बघा किती म्हणजे किती फरक आहे याच्यात. फक्त 1 किलो नाही एवढं मोठा, 170 झालेले आहेत, इतक्या कमी झालेल्या आहेत 1 किलोने. बघा, आत्ता आम्ही आलेलो आहे काढायला आलेलो कुरवड्या आणि पापड्या. तर बघा, या तांदळाच्या पापड्या पण किती मस्त झालेल्या आहेत, किती मस्त असं गोल गोल झालेले आहेत. कारण आम्ही फक्त पळी पापड्या घातल्यात, सो पळीनं फक्त सोडलेले, त्याला पसरलं वगैरे काही नाही. मस्त तो आपोआप त्याने शेप घेतलेला आहे आणि मस्त पापड्या झालेल्या आहेत. किती मस्त आहेत बघताय तुम्ही, किती म्हणजे किती छान झालेले आहेत, गोल आकार सगळा. आणि बघा, मम्मीने सगळीकडं आधी पाणी मारलेलं आहे पापड्यांवरती, आणि कारण अशा पापड्या निघत नव्हत्या, काढत होतो आम्ही बट ते तुटत होत्या पापड्या. सो पाणी टाकून पापड्या या काढायच्या असतात. तर तुमचंही उन्हाळा काम असं सुरू झालं आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल तरी. तर बघा कशा पद्धतीने मम्मी काढते, म्हणजे काढायलाही काही जोर नाही लावायचा, जस्ट ओढायचं, आपोआप पापड्या एकदम मस्त निघतायत. बघा किती मस्त निघतायत या पापड्या, आपोआपच निघतायत, किती मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला नक्कीच तळून दाखवेल, कुरवडीही तळून दाखवणार आहे, पापड्या पण तळून दाखवणारच आहे, सगळं काही दाखवणार आहे मी तुम्हाला. तर बघा, सगळ्या पापड्या काढायच्या होत्या. सो बघा, इथे आता मम्मीने पापड्या काढलेल्या आहेत.
मी उन्हाळा काम केलं होतं तुम्हाला, तर पहिल्या दिवशी 6 किलोच्या कुरड्या घातल्या, तर त्याच्या झाल्या 220 कुरड्या झाल्या. दुसऱ्या दिवशी 5 किलोच्या कुरड्या घातल्या होत्या, तर त्याच्या झाल्या 170, हां 170 कुरड्या झाल्या त्याच्या. तर बघा मी आज तळल्यात, आज आहे तिसरा दिवस, तर आज तळलेत मी कुरड्या पापड्या आणि तुम्हाला दाखवण्यासाठी बघा किती पांढरी शुभ्र कुरडी झाली आहे. तर हे बघा किती पांढरा शुभ्र कलर आलाय कापसासारखा, किती छान घातलेत. <clears throat> पण मी यात तुम्हाला काहीच दाखवलं नाही. आणि ह्या तांदळाच्या पापड्या आहेत, ह्या पण खायला खूप छान झाल्यात. कलर थोडा लाल आलाय, कारण मी ह्याच्यामध्ये <clears throat> यामध्ये मी कोणचा पापडखार, हां पापडखार घातलाय, त्यामुळे थोडा लाल कलर आलाय. पण खायला खूप छान लागायला, तोंडात टाकायला उशीर विरघळायला लागले. तर ही जर मी दुसऱ्यांदा पापड्या केल्या ना तर मग नंतर तुम्हाला दाखवेन कशा केल्यात. तर कारण हे पापड करायचं माझं अचानक ठरलं होतं आणि ह्या कुरवड्या पांढऱ्या होण्यासाठी वरचा जो थोडा थोडा चिका असतो ना, तो थोडा थोडा काढून ठेवलेला होता. मग तो चिका असा वाया जाईल म्हणून मी एक अर्धा किलोच तांदूळ भिजू घातले होते ह्या पापडासाठी. तर अर्धा किलोमध्ये माझा जर्मनचा एक डब्बा भरला आहे. मी काय मोजले नाहीत पापड किती झालेत पापड्या तर, पण एक जर्मनचा डबा भरला आहे, कारण ह्या पापड्या खूप होतात, खूप म्हणजे खूप होतात ह्या पापड्या. अर्धा किलोला एक हंडाभर तरी पाणी लागतं. हां, हंडाभर पाणी टाकलं होतं मी, तेवढ्याच्या एवढ्या पापड्या झाल्या. चिकुरला होता म्हणून अचानक घातली म्हणलं नाही तुम्हाला, त्यामुळे मी काय दाखवलं नाही. पण नंतर कधी केले तर मग दाखवेन तुम्हाला नंतर कधी केल्यावर. पण माझ्या कुरवड्या तरी दाखवा म्हणलं तुम्हाला, किती छान झाल्यात, पांढऱ्या शिपट झाल्या का. कारण मला या कुरड्या ना आईला द्यायच्यात, पुन्हा नंतर छोट्या बहिणीला द्यायच्यात. मग कसं दुसऱ्याच्या गावाला द्यायचं म्हणल्यावर जरा काळजी घ्यावी लागते, जरा चांगल्या कराव्या लागतात पांढऱ्या शिपट. तशा तर वर्षाला पांढऱ्याच होतात, पण एखाद्या वेळेस होती ना चूक काहीतरी थोडेफार माणसाकडून. पण तसं तर 2 वर्ष झाले मी घातल्या नव्हत्या. ह्या वर्षी सगळ्यात संपल्या होत्या. आणि ह्या वर्षी कसं छोट्या बहिणीला पण द्यायच्या होत्या, आईला पण द्यायच्या होत्या. आईला आमच्या कुरड्या जास्त जमत नाही का, म्हणजे ते त्यांच्यात कसं म्हणजे खूप वेळेस प्रयत्न केला पण त्यांच्या कुरड्याच होत नाहीत चांगल्या, कशामुळं काय माहीत नाही. त्यामुळं मग 2 वर्ष झालं मीच देते इथून करून. तर इथं कसं खेडेगाव असल्यामुळं बायका सगळ्या करू लागतात कुरड्या. त्यामुळं मग कुरड्याचं काम कसं एकट्याचं काम नाही, त्याला हाताखाली बायका लागतात लय मोठ्या. त्यामुळं केल्या तर तर म्हणलं तुम्हाला दाखवा कसं झालं. तर तुमच्या बी अशाच झाल्यात का पांढऱ्या शिपट <clears throat> मला सांगा नक्की. तर माझं तर उन्हाळ काम झालं आहे आता सगळं, पण अजून वेपर्स एक राहिलेत करायचे आणि शाबूच्या पापड एक करायचे राहिले तर, पण उडदाच्या पापड पण राहिलेत करायच्या. कुरड्या तेवढ्या अगोदर करून घेतलेत, कारण नंतर कसं चैत्र महिना लागल्याच्या नंतर करायचं नसतो, करायच्या नसतात कुरड्या, त्यामुळं त्याचं काम अगोदर करून घ्यावं लागतं, म्हणून केलेत आता. तर मी काय ते करताना तुम्हाला दाखवलं नव्हतं, पण आता जर मी पेपर्स आणि शाबूच्या पापड्या आणि अजून काय करायचं मला, हां हे दोनच राहिले करायचं. ते जर केलं ना तर मग नंतर दाखवेन, म्हणजे नक्की दाखवेन तुम्हाला, कारण मी करताना पहिल्यांदा दाखवलं नव्हतं ना, म्हणून आता दाखवेल तुम्हाला. आणि तुमचं झालं आहे का उन्हाळा काम नक्की सांगा, तुमचं झालं असेल नसेल, कारण कसं कोण लवकर करतं कोण उशिरा करतं, त्यामुळं.
तर तेच म्हणलं तुमच्यासोबत थोडं शेअर करावं. मला कसं तुमच्यासोबत खूप बोलायचं आहे, खूप म्हणजे खूप बोलायचं आहे, पण मला सुचत नाही मी नेमकं काय बोलू, कुठून सुरुवात करू, कसं बोलू, काय बोलू, काही सुचत नाही. पण माझा विचार चालू आहे, एक व्हिडिओ करायचा आहे मला तुमच्यासोबत बोलून, म्हणून मी आता प्रॅक्टिस चालू आहे माझी तुमच्यासोबत बोलण्याची. कारण म्हणजे आमचे यूट्यूब चॅनल आम्ही कसं चालू केलं, काय चालू केलं, आमचे म्हणजे बोलायचं आहे तुमच्यासोबत मला. म्हणजे काय काय सांगायचं आहे तुम्हाला. तुम्हाला खूप दिवसापासून बोलायचं होतं, कारण माझे यूट्यूब जर्नी सांगायचे आहे, आम्ही कसं चॅनल चालू केलं, कधीपासून केलं, काय केलं आणि चालू करताना आम्हाला काय काय फेस करावं लागलं, हे सगळं मला बोलायचं आहे. त्यामुळं पण इतक्या दिवस कसं शिवानी व्हिडिओ करते, त्यामुळं मी कधी बोलायला तुमच्यासोबत धाडस केलं नाही, कारण तेच बोलत होते आतापर्यंत. पण आता कसं थोडंफार का होईना मला बोलावंच लागणार आहे, कारण मला खूप बायका सांगायला लागलेत की तुम्ही स्वामी सेवा करताय, स्वामी सेवाचे अनुभव सांगा तुमचे, तुम्ही येडेश्वरीची सेवा करताय त्याचा अनुभव सांगा. त्यामुळं मग ते मलाच बोलावं लागणार आहे, म्हणून मी आता तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करते थोडा थोडा. मग बघू दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल मी तुम्हाला. मी म्हणजे माझे स्वामींचे अनुभव, माझ्या येडेश्वरी देवीचे अनुभव सांगेल मी तुम्हाला. पण आज आहे गुरुवार, म्हणून मी आज पिवळ्या कलरची साडी नेसली आणि गुरुवार असल्यामुळंच कुरड्या पापड्या तळल्या होत्या, म्हणून तुम्हाला दाखवायच्या होत्या मला कशा झाल्या तर. कारण मी केल्यावर फक्त तुम्हाला टेरेसवर गेल्यावर काढताना फक्त तुम्हाला दाखवल्या होत्या, पण तळल्यावर हे ते दाखवल्या नव्हत्या ना, म्हणून म्हणलं दाखवू आज सगळा एक व्हिडिओ एकत्र तरी घेता येईल, म्हणून मी आज गुरुवारचा काय व्हिडिओ टाकला नाही आज, कारण गुरुवारच्या पूजेचे वगैरे खूप व्हिडिओ टाकले ते दोन चार, म्हणून आता काय टाकलं नाही. तर पुढच्या गुरुवारचा व्हिडिओ टाकेल तुम्हाला. आजच्या गुरुवारचा काय टाकला नाही मी व्हिडिओ, कारण मी टाकले त्याच्यामुळे नाही टाकले आता. तर चला आता 9 वाजलेत, मी व्हिडिओचा एंड करते इथेच. तर बाय, गुड नाईट.